अविचारी लोकांसोबत युती करणे म्हणजे हा राजकीय भामटेपणा वाटतो का तुम्हाला? आता कुठले पक्ष कुणासोबत, कुठले विचारधारा, अजिबात ज्याचा एकमेकाशी काही गंध नाही, एकमेकाशी कधी जवळ आलेले नाहीत. मी तर म्हणतो काही काही लोकांची तर अशी युती आहे की एकदम टोकाची भारत पाकिस्तान असणारी, म्हणजे ते सहज एकमेकांकडे बघितलं तरी दुश्मनी व्यक्त करतात. याच्यापेक्षा पुढे जाऊन की जे कधीच आयुष्यात स्वप्नात सुद्धा एकत्र येऊ शकत नाहीत, शेजारी खुर्चीवर बसू सुद्धा शकत नाहीत, अशा लोकांची सुद्धा राजकीय युती होते. हा भामट्यांचा बाजार आहे की नाही, असं माझं तर वैयक्तिक मत आहे की हा शुद्ध स्वार्थासाठी केलेली तडजोड आणि तो भामटेपणा असतो. म्हणजे महाराष्ट्रात बघा, काही जण महाराष्ट्र वाचवण्याची भाषा करतात, मराठी माणूस वाचला पाहिजे, मराठी माणसाच्या हितासाठी त्या ठिकाणी जे काही भूमिका घ्यायच्या त्या भूमिका घ्यायच्या आणि ताणून ताणून परप्रांतीय गोरगरीब लोकांना मारहाण करायची. मारहाण इतकी करायची की त्यांच्या म्हणजे अंगावर जखमा, काही जण तर म्हणजे वाईट अवस्थेमध्ये अजूनही जन्मभर त्यांच्या खूण आहेत. कारण त्यांना मारत असताना जी म्हणजे पाशवी किंवा अत्यंत विकृत मानसिकतेची जी काही गरज असते ते तिथं मारहाण करताना दाखवली जाते. घरात झालेली भांडणं, त्याचा राग मग ह्या गोरगरीब परप्रांतीयावर हाणायचा. आता मला सांगा, म्हणजे जे एकीकडं म्हणजे महाराष्ट्राला किंवा एखाद्या राज्याला वाचवण्याची भाषा करतात ते सुद्धा स्वाभिमानी त्यांच्या राज्यातल्या लोकांचं हित जपतात. मग असं असताना आणि तुम्ही कधीच एकत्र आला नाही, म्हणजे तुम्ही नेहमी एकमेकाचे टराटरा कपडे फाडून टाकले, तुम्ही एकमेकांचं राजकीय सहयोगी लोकांचं करिअर उद्ध्वस्त केलं, कुणाला वेगळ्या वेगळ्या भ्रष्टाचाराच्या चौकशा लावल्या, कुणाच्या मागे अजून काय लावलं, कुणाच्या अजून काय लावलं. पण सत्तांतर झालं आणि सत्तेसाठी परत आपल्याला आकडेवारी वाढवायची किंवा आपल्याला मताची टक्केवारी वाढवायची म्हणून युती आघाड्या केल्या जात आहेत. मग ती युती आघाडी हा शब्द सुद्धा हा एकत्र येण्याचा आहे, त्याला त्यांनी गोल नाव दिलंय. पण हा जाणीवपूर्वक केलेला फार मोठा मतदारांप्रतीचा म्हणजे षडयंत्राचा स्टंट सुद्धा असतो, असू शकतो किंवा आहे असं मला आता तरी वाटायला लागलंय. कारण त्याची दोन उदाहरणं मी तुम्हाला नक्की सांगू शकतो. म्हणजे संपूर्ण भारतामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचे हक्क अधिकार आणि राज्यघटना ही अख्ख्या देशात लागू असताना काश्मीर मात्र वेगळं होतं, काश्मीरचे स्वतंत्र कायदे होते. आता 370 हटवलं म्हणून आपल्या इथला संविधानाची जी काही कलम आहेत ते तिथं लागू होतात. आपल्या इकडचा तिरंगा आता तिथं फडकवला जाऊ शकतो किंवा जातो. पण तिथली असणारी एखादी महिला पॉलिटिकल लीडर जी इकडं सत्तेमध्ये केंद्रामध्ये असणाऱ्या किंवा सत्तेत असणाऱ्या पक्षाच्या आयुष्यभर जी विरोधात होती ते एकत्र तिथं कसं काय बसू शकतात, हा एक संशोधनाचा विषय. आणि दुसरा, महाराष्ट्रात आता एक नवीन युती म्हणजे त्या ठिकाणी होऊ इच्छित आहे, होईल की नाही माहित नाही. आतापर्यंत ते स्वतंत्र विचारधारेने त्यांनी काम केलेलं आहे आणि भले आपल्याकडे काही नसलं तरी त्यांनी एक पॉलिटिकल जी काही मीडिया ट्रायल त्यांनी घेतलेली आहे आणि मीडियाच्या जीवावर जे कुठले नेते मोठे झालेत त्यांना आता युतीचे किंवा आघाडीचे वेध लागलेले आहेत. माझा प्रश्न परत तिथंच आला, अरे तुम्ही ज्यांच्या म्हणजे भ्रष्टाचाराच्या, खोट्या नाट्या कामाच्या, फसव्या भूमिकेचं जग जाहीर प्रदर्शन लावलं होतं की लावलं नव्हतं? लावलं होतं ना. त्यांचा परत आता जर अशा पद्धतीनं सेटलमेंट करण्याचा इश्यू असू शकतो अशी कुजबूज आहे. याचा अर्थ सत्ता सगळ्यांना महत्वाची आहे. सत्तेपासून कोणीही शूद्र असू शकत नाही, अर्थात लांब असू शकत नाही. अर्थात कुणी अमरपट्टा बांधून किंवा कुणी फक्त सत्तेतच राहायचं, मी विरोधात राहणारच नाही असं जर कुणाला वाटत असेल तर तो शुद्ध राजकीय फसवेपणा आहे. पण राज्याला फसवून, मतदारांना फसवून, बॅलेट पेपर पेक्षा EVM मशीनला प्रचंड महत्व देऊन राजकीय घोटाळे करून किंवा घोटाळे करू शकतो ह्या जीवावर कितीही आकडेवारी, मला तर वाटतं कधी कधी म्हणजे केंद्र सरकारमधली असतील किंवा राज्य सरकारमधली काही काही उच्चपदस्थ नेते मंडळी, समजा 568 किंवा जे काही खासदार असतील, आपण एक लमसम 700 आकडा पकडू किंवा 600 आकडा पकडू, त्याच्यापेक्षा दुप्पट खासदार जरी ह्या लोकांनी सांगितले, समजा 1200 खासदार निवडून आणणार किंवा आपल्या इथं 288 आमदार आहेत, नाही नाही आपण समजा 300 पकडू, तर नाही नाही आम्ही 600 आमदार निवडून आणणार. अरे म्हणजे तुम्ही काय त्या आमदाराचा PA पण निवडून आणणार काय दोघांना एकाच मतदारसंघातून? म्हणजे कशा पद्धतीची भाषा बोलली जाते. माझा मुद्दा तिथंच आला, जी लोक राज्याला, मतदाराला, मतदारसंघाला आणि आपल्या कुटुंबाला फसवतात ती लोक खरं कधीच बोलू शकत नाहीत आणि जी खरं बोलत नाहीत त्यांना फसवण्याची 100% सवय लागलेली असते. आता परिस्थिती तिथंच येऊन ठेपलेली आहे की जाणीवपूर्वक ह्या सगळ्या युत्या किंवा आघाड्या किंवा जी काय अलायन्स करतात ह्या शुद्ध म्हणजे फसवण्यासाठी, वेड्यात काढण्यासाठी आणि स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी. मग हे कसे एकत्र येतात? काहीतरी सेटलमेंट करण्यासाठी. आणि काहीतरी सेटलमेंट ही फार टोकाची असते. म्हणजे एक साधं उदाहरण घ्या. आता विद्यमान केंद्र सरकार, हे मी उदाहरण देतोय, आणि सध्याचं विरोधी पक्षातलं सरकार जे सत्तेवर आहेत केंद्रात, ते वेगळ्या वेगळ्या राज्यांमध्ये त्यांचा जो एनडीए आहे त्या एनडीए अजून काही पक्ष त्यांच्या विचाराचे लोक एकत्र आणून मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला विरोधक मात्र सगळे विरोधी पक्षाचे लोक एकत्र आणतायत. आता किती आश्चर्य बघा, ज्या सत्ताधाऱ्यांनी आयुष्यभर ज्यांना भ्रष्टाचारी म्हटलं, आयुष्यभर ज्यांच्यावर आरोप केले, आयुष्यभर ज्यांचे कुटुंबातले, पक्षातले, इकडचे तिकडचे चेल्या चपाट्यांपर्यंत ची सगळी लोक फोडली, भ्रष्टाचारी ठरवलं, ईडी मागे लावली, सीबीआय मागे लावली, झोपा लागू दिल्या नाहीत त्या सत्ताधाऱ्यांनी विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधी किंवा नेत्यांवर. तोच नेता भुंगा जास्त फडफड करायला लागला, भुंगा लक्षात आला ना तुमच्या, किंवा चौकशा जास्त वाढायला लागल्या की तो माणूस कितीही भ्रष्टाचारी असला, टीका ह्यांनी केली, सर्टिफिकेट सत्ताधाऱ्यांनी दिलं एखाद्या नेत्याला, तर तो लगेच ह्यांच्या कळपात येतो आणि लगेच हातवर करतो आणि म्हणतो मी तुमचाच आहे, ते चुकीचे आहेत म्हणून मी तुमच्याकडे आलोय. याचा अर्थ शुद्ध असा आहे की कुठलाही नेता विचाराशी काही देणं घेणं नाही ह्यांचं. जे स्वतःला पुरोगामी म्हणतात, मी नेहमी सांगतो आणि माझा ठाम विश्वास आहे, इथून पुढे पण सांगेल की जे जे स्वतःला पुरोगामी म्हणतात, राजकीय पक्षातले नेते सुद्धा, कार्यकर्ते सुद्धा, ते कधीच पुरोगामी नसतात. ते प्रतिगाम्यांसोबत बरोबर सेटलमेंट करण्यासाठीच ते सोयीनं प्रतिगामी असतात, सोयीनं प्रतिगामी विरोधी असतात, सोयीनं पुरोगामी असतात, सोयीनं पुरोगाम्यांच्या विरोधात सुद्धा असतात. एखाद्या पुरोगामी नेत्याला एखादा पुरोगामी कार्यकर्ता समोर आला तरी त्याचा चेहरा पडतो का? त्याला असं वाटतं की मीच नेता पाहिजे फक्त, माझ्याशिवाय दुसरा पर्याय कुणीही द्यायचा नाही. ही त्याची मानसिकता आहे. मग मला सांगा, हे जे काही युतीमध्ये नंतर उड्या मारतात, ज्यांची विचारधारा एक नसते, ज्यांची विचारधारा ही, अरे काही लोकांचे कुटुंब संपलेत, काही लोकांची अख्खी संपत्ती संपली आणि काही लोक अक्षरशः उद्ध्वस्त होऊन आता चौकशा आणि इतर गोष्टी प्रॉपर्ट्या सील झाल्यात. फक्त जे लबाड असतात तेच लबाड लोक जरी प्रॉपर्ट्या सील झाले तरी बरोबर सोडून येतात, सेटलमेंट करतात. या ज्या सेटलमेंट नावाच्या प्रकाराने हा युतीचा किंवा ह्या सगळ्याचा एक जॉईंट व्हेंचर जीवीचा कार्यक्रम सुरू आहे. हेच मला आपल्याला सांगायचं होतं. तुम्ही कितीही गावगाड्यामध्ये सतरंजीसाठी, कार्यकर्त्यांसाठी, बॅनरसाठी, शाखेसाठी किंवा सत्तेसाठी भांडत असाल, तुम्ही एकमेकांचे शत्रू होता गावगाड्यामध्ये, आणि इकडे मुंबई दिल्लीला मात्र हे सगळे मित्र म्हणून वेळ प्रसंगी शत्रूचा शत्रू आपला कधी मित्र केला जातो आणि एकत्र आले येतात. हे म्हणजे सांगणं बोलणं आणि किती प्रचंड कठीण आहे. कठीण असल्यामुळं विचारधारेला बरोबर ही लोक बगल देतात, पायदळी तुडवतात. विचारधारा ही संपुष्टात आणण्यासाठी काही अविचारी लोक प्रयत्नवादी असतात आणि तेच हे सगळे षडयंत्र करतात. तुम्हाला पटतंय ना माझं बोलणं? पटत असेल तरच जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. हे सगळं गौड बंगाल आहे. या गौड बंगालातून तुम्हाला आपलं डोकं चालवून, आपला मेंदू शाबीत ठेवून मतदानाला उद्या तुम्ही जाताना मेंदू घेऊन जायचं, कारण समोरचा जो नेता आहे इतके त्यांनी दुकानं बदललेत, इतके दल बदललेले आहेत, ते तुमच्यासाठी नाही स्वार्थासाठी. तो म्हणतो महाराष्ट्राच्या हितासाठी मला हे करावं लागलं. हा स्वार्थी आहे साहेब, हा भ्रष्टाचारी आहे. हा स्वतः वाचण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी तोफेच्या तोंडी देतोय. म्हणून मेंदू घेऊन जायचा आणि चांगल्याच माणसाला मतदान करायचं. तो कोणीही असो, कुठल्याही पक्षाचा असो, तो राष्ट्रहिताचा देशहिताचा विचार करत असेल, आपल्या राज्याचा आणि तुमचा आमचा. पण जो खुनशी हुकुमशाही असेल त्याला मात्र सत्तेत येऊ द्यायचं नाही. तो कितीही गोड बोलला आणि नुसतं बोलबच्चन केलं तरी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.